पंतप्रधान नरेंद्र मोदी असोत, केंद्रीय गृहमंत्री amitshah असोत किंवा मुख्यमंत्री devendrafadanvis असोत, शत प्रतिशत भाजप. स्वबळ विधानसभा निवडणूक असो किंवा लोकसभा निवडणूक असो दोन हजार एकोणतीस आधीच जाहीर करून टाकलेलं आहे की स्वबळावर आपण लढणार आहोत. त्यामुळं एकनाथ शिंदे आणि ajitpawar म्हणजे नॅचरल पार्टनर आणि स्ट्रॅटेजिक पार्टनर यांचे पंख एक एक करत कापण्याचा उद्योग सरळ चालू आहे. आता पुण्यामध्ये आज amitshah होते, त्यांनी अर्थातच uddhavthackeray आणि sharadpawar यांच्यावर खरपूस टीका केली, नाव न घेत. दुसरीकडे एकनाथ शिंदे आणि ajitpawar यांचं कौतुक देखील केलं. आता एकनाथ शिंदे आणि devendrafadanvis यांच्यामध्ये बेबनाव निर्माण झालेला आहे. एकमेकांच्या बैठकीला न जाण्याचा त्यांनी चांगल्याच प्रकारे मार्ग पत्करलेला आहे, विसंवाद आहे. आता भलं devendrafadanvis काहीही म्हणो किंवा मला हलक्यात घेऊ नका असं एकनाथ शिंदे म्हणो, एकूण परिस्थिती काय आहे की एकनाथ शिंदे आपल्या सत्तावन्न आमदार आणि सात खासदारांचं हे जे संख्याबळ आहे याच्या जोरावर ते काय करू शकतात या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. काल अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये झालं. त्यावेळेला नरेंद्र मोदी यांनी sharadpawar यांचं वय लक्षात घेऊन त्यांच्यासाठी खुर्ची सरकावली, त्यांना पाणी प्यायला दिलं. मग हे सगळं जे त्यांनी कृत्य केलं त्यामुळे त्यांना तिथे टाळ्या पडल्या, त्याचे व्हिडिओ प्रसारित झाले. संजय राऊत यांनी मात्र नरेंद्र मोदी यांचं हे ढोंग आहे अशा शब्दात टीका केली. भटकती आत्म्याच्या जवळ नरेंद्र मोदी कसे बसले असा प्रश्न त्यांनी विचारला. आता ही राजकीय टीका बाजूला ठेवा, स्वतः नरेंद्र मोदी आणि amitshah यांचं पुढे जे काही ठरलेलं आहे ते असं ठरलेलं आहे की पंच्याहत्तराव्या वर्षी नरेंद्र मोदी हे सक्रिय राजकारणात निवृत्त होणार आणि मग पंतप्रधान कोण होणार?
वारसदार कोण, तर amitshah हे वारसदार असणार. मग amitshah यांच्या वारसदार, तो वारसा हक्क जपण्यामध्ये सगळ्यात मोठा अडथळा कोणता आहे? आपल्याला स्पर्धक कोण होऊ शकतो पंतप्रधान पदासाठी? राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आपल्याऐवजी दुसरं कुठलं नाव सांगू शकतं, तर ते devendrafadanvis हे नाव सांगू शकतं. त्यामुळे devendrafadanvis यांच्याकडे सध्या जे मुख्यमंत्री पदाचं सिंहासन आहे त्या सिंहासनाचे काटे त्यांना जास्तीत जास्त कसे टोचतील, ते अस्थिर कसे होतील आणि नाकर्ते कसे ठरतील याच्याकडे amitshah यांचा कटाक्ष आहे. त्याच्यामुळं ते बुद्धिबळाच्या नियमानुसार राजकारण खेळत आहे. मग ते घोडा पळवतात आहे, अडीच घर घोडा चालवतात आहे आणि त्या घोड्याचं नाव आहे एकनाथ शिंदे. एकनाथ शिंदे हे अनेक बैठकांना मुख्यमंत्र्यांच्या जात नाहीत. ते दरेगावला जातात, इकडे जातात, तिकडे जातात, ते बोलून दाखवतात, न बोलता कार्यक्रम करतात आणि मध्येच uddhavthackeray यांना टोले मारतात. ते टोले मारत असताना नेमका टोला उद्धव ठाकरेंना आहे की devendrafadanvis यांना आहे असा प्रश्न पडतो. जसं कालची अगदी ताजी बातमी, जालन्याचा जो नऊशे कोटी रुपयांचा प्रकल्प आहे जो एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री म्हणून पुनरुज्जीवित केला होता, त्याला आता devendrafadanvis यांनी मुख्यमंत्री म्हणून स्थगिती दिलेली. तेव्हा एकनाथ शिंदे यांनी असं वाक्य वापरलं की मला हलक्यात घेऊ नका. आता ते कुणाला कुणाकडे कुणाला उद्देशून होतं हे ज्याचं त्यांनी समजावं, म्हणजे असं केलं जात आहे. दुसरीकडे ज्या वेळेला पत्रकार विचारतात की तुमच्यामध्ये आणि मुख्यमंत्र्यांमध्ये काही असं विसंवाद होतोय का, तर ते एकनाथ शिंदे मिश्किलपणे असं म्हणतात की ठंडा ठंडा कूल कूल असं म्हणतात. दुसरीकडे ते असं त्यांचं नेहमीच एक वाक्य असतं की फेविकॉल का जोडे तुटेगा नाही, असं त्यांचा तो डायलॉग असतो. खरं तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री न केल्यामुळे आणि पुन्हा गृहमंत्रीपद न दिल्यामुळे अतिशय नाराज आहे आणि ती नाराजी त्यांना वेगवेगळ्या माध्यमातून व्यक्त करावी वाटते. मग कधी ते sharadpawar यांच्या हातून महादजी शिंदे पुरस्कार स्वीकारतात किंवा दरेगावला जाऊन बसतात, वेगवेगळ्या पद्धतीचं वक्तव्य करतात, महत्वाच्या बैठकांना उपस्थित राहत नाही, स्वतःचा उपमुख्यमंत्री म्हणून वैद्यकीय कक्ष सुरू करतात. जरी तो devendrafadanvis यांनी जसं मागच्या वेळेला उपमुख्यमंत्री म्हणून चालू केला होता तसं तो ते दिमाखात चालू ठेवतात, वॉर रूम आपली स्वतंत्र करतात, मग एस टी महामंडळ असो किंवा एकूण परिवहन परिवहन खातं असो, या संबंधी घेतले गेलेले निर्णय त्यांना खटकतात. रायगडचं पालकमंत्रीपद, नाशिकचं पालकमंत्रीपद, मग नाशिकला ते येतात, कुंभ मेळावा होणारे पंधरा हजार कोटींचं नियोजन आहे, त्यासाठी ते स्वतंत्रपणे बैठक घेतात. मग गिरीश महाजन जे देवेंद्र फडणवीस यांचे खास आणि आत्ताचे अस्थिर पालकमंत्री नाशिकचे, हे काही त्या बैठकीला जात नाहीत. याच्यावरून हे सगळं दिसतंय. ते किती म्हणू की आमच्यामध्ये मतभेद नाही, परंतु नाराजीचे सूर उमटतात. आता जरी amitshah यांचं बळ आतून एकनाथ शिंदे यांना असलं तरी एकनाथ शिंदे हे कितपत देवेंद्र फडणवीस यांना त्रासदायक ठरू शकतात, कारण मुख्यमंत्री म्हणून अधिकार जे आहेत ते एकवटलेले आहेत ते देवेंद्र फडणवीस यांच्या हातामध्ये. आणि कशा प्रकारे त्यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल किंवा सगळ्यांची जी मदत घेऊन जे प्रशासनामध्ये प्रत्येक खात्यामध्ये जो काही सीसीटीव्ही लावलेला आहे त्यांचा खास, त्या सीसीटीव्हीचे अनेक डोळे आहेत, म्हणजे अनेक ठिकाणी तो लावलेला आहे. आणि सीसीटीव्ही ही यंत्रणा आहे तर ते जिवंत माणसं त्यांनी पेरलेले आहेत. त्याच्यामुळे कोण काय करतंय, कोणत्या फायलींवर कशा सह्या केल्या जातात, कोणत्या रंगाची शाई वापरली जाते, अँटी चेंबरमध्ये काय होतंय, हे सगळं त्यांना कळत. म्हणजे बदल्यांचं काय ठरतंय, कंत्राटाचं काय ठरतंय, मागच्या वेळेला बदल्यांचं काय ठरलं होतं, काय हे सगळं. म्हणजे त्यामुळं देवेंद्र फडणवीस असं म्हणतात की आता दलालांना मंत्रालयामध्ये प्रवेश नाही असं म्हणत आहे. हे दलाल नेमलेले कुणी आहेत, हे कुणाचे दलाल आहेत? ते आमदार निवासात असतात, मंत्रालयात असतात, अँटी चेंबरमध्ये असतात की घोळक्यांमध्ये असतात, कुठे असतात, हे सगळ्यांना सगळं माहिती आहे, सगळी मिली भगत आहे. मग अशा परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे यांच्यावर बारीक नजर ठेवायची, त्यांच्या आमदारांची सुरक्षा कमी केलेली आहे, सुरक्षेचा खर्च, कारण आता uddhavthackeray यांच्या ज्या कट्टर शिवसेनेकडून शिवसेनेकडून गद्दार शिवसेनेला आमदारांना असा काय फटका बसणार आहे? आता सगळं गलित गात्र झालेलं आहे. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये चांगलं यश मिळालेलं आहे, त्याच्यामुळे चिंता करायचं काही कारण नाही. मग कसली आली वाय दर्जाची सुरक्षा हे वगैरे काय नाही, एखादा हवालदार दिला तो पुष्कळ झाला, हे असं सगळं ते चालू आहे. मग आता एकनाथ शिंदे यांच्या यांनी काय केलं पाहिजे? आता ते त्यांनी जर अगदी टोकाचा निर्णय घेतला, जसं उद्धव ठाकरे यांना सोडून ते इकडं आले, तसं जर काही त्यांनी करू पाहिलं तर त्यांच्या त्या सत्तावन्न आमदारामध्ये वीस पंचवीस आमदार तर देवेंद्र फडणवीस यांचेच आहेत, मग ते करता येणार नाहीये. बरं, असं अशी चर्चा आहे की amitshah यांनी एकनाथ शिंदे यांना असं सांगितलेलं की तुमचे तुमची जी शिवसेना आहे ती भारतीय जनता पार्टीमध्ये मर्ज करून टाका आणि ती मर्ज केली की तुम्हाला मुख्यमंत्री होता येईल. आता हे असं शक्य आहे का? एकनाथ शिंदे हे असं करू शकणार नाही, कारण हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, खरी शिवसेना ही माझी आहे, आणि मग त्या शिवसेनेला असं विरघळून टाकतील का ते कमळाबाईच्या गोटामध्ये? तर ते टाकू शकणार नाही, त्यांना ते परवडणार नाही. मग आता एकनाथ शिंदे यांच्याकडे समोर काय पर्याय? त्यांच्या समोर एक मात्र एक एकमेव पर्याय असा आहे की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखालच्या सरकारमध्ये राहणे, दुसरा पर्याय त्यांच्याकडे नाही. सत्ता ते सोडू शकणार नाही आणि मला गृहमंत्रीपद देत नाहीये तुम्ही, मुख्यमंत्रीपद तर राहू द्या बाजूला, मी शपथ घेईल की नाही ते आत्ता काही सांगत नाही. वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होणार होता, त्याच्या तास दोन तास आधी ते ठरलं, कारण उदय सामंत सगळ्यांनी सांगितलं तुम्ही शपथ घेतली नाही तर आम्ही देखील शिवसेनेचे आमदार म्हणून शपथ घेणार नाही. याच्यामध्ये सगळं आलं, त्याच्यामुळे ते काही करू शकत नाही. त्याच्यामुळे आहे ती सत्ता राखायची आणि पुढे पुढे जायचं. आणि ज्या वेळेला वेळ येईल पुढं दिल्लीचं राजकारण काय फिरेल वगैरे, त्याच्यानंतर amitshah हे आपल्याला कोणत्या अडीच घरं चालायला लावतील हे बघायचं. तुर्तास आपण ठंडा ठंडा कुल कुल फेविकॉल का जोड्या असं म्हणायचं आणि दुसरीकडे आपल्याला पाहिजे ते कसं पदरात पाडून घेता येईल याचा प्रयत्न करत राहायचा. हेच एकनाथ शिंदे यांच्या हातामध्ये आहे. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.